Suresh Bhoyar, तुम्ही काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहात. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही कामठी विधानसभा क्षेत्रामध्ये भाजपला जे लीड पाहिजे होती तुम्ही ते थांबवले आहे, काँग्रेसला मोठ्या प्रमाणात लीड दिली आहे. काय यामागील मुख्य कारण?
मागच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर आम्ही खऱ्या अर्थाने आज लोकसभेची निवडणूक आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार श्यामकुमार बर्वे हे चांगल्या मताधिक्याने निवडून आले. राष्ट्रीय आमच्या नेत्या सोनिया गांधी, राहुलजी, राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेजी आणि Maharashtra प्रदेशचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वात आणि मार्गदर्शनामध्ये नागपूर जिल्ह्याचे नेते आणि Maharashtra चे माजी मंत्री सुनीलजी केदार साहेबांच्या नेतृत्वात आम्ही निवडणूक लढवली आणि त्यामध्ये कामठी मौदा विधानसभेमध्ये चांगलं मतदान त्या ठिकाणी निवडून सर्व मतदारांनी केलं. कारण मागच्या 5 वर्षामध्ये या ठिकाणी जो आमदार निवडून आला तर कोणताही विकासाचं ठोस काम नाही. याच्या अगोदरही 15 वर्ष भारतीय जनता पार्टीचा आमदार होता. मोठ्या प्रमाणात 15 वर्ष राहिल्यानंतरही सुद्धा असे कोणतेही ठोस काम या मतदारसंघामध्ये झाले नाही. मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढलेली आहे आणि 15 वर्षामध्ये मागच्या 15 वर्षामध्ये आज कामठी शहरामध्ये प्रत्येक गल्लोगल्ली बेरोजगार त्या ठिकाणी भटकत आहे. म्हणून या जनतेचा मोठ्या प्रमाणात रोष त्या ठिकाणी होता. आणि या मागच्या 4.5 वर्षामध्ये जो आमदार निवडून आला होता त्या आमदाराचं कोणतंही काम नाही, कोणताही संपर्क नाही आणि कोणत्याही त्याच्याबद्दल शेतकऱ्याचे प्रश्न असो, आमचे शेतमजुराचे प्रश्न असो, कामगाराचे प्रश्न असो, हा कोणताही असा त्या ठिकाणी निर्णय झाला नाही. म्हणून एक जनतेने चांगला निर्णय त्या ठिकाणी केला आणि भारतीय जनता पार्टीकडून संविधान बदलणं हे मोठ्या प्रमाणात केंद्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू झालं आणि म्हणून या लोकांना त्या ठिकाणी कामठी मौदा विधानसभेच्या जनतेने नाकारलं असं या ठिकाणी मला त्यामुळे आवर्जून म्हणावं लागेल.
भाऊ, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचं हे मतदारक्षेत्र आहे, त्यांचा गड आहे. आता विधानसभेची निवडणूक येणार आहे, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये इथं राजकीय उथलपुथल सुरू आहे. येरखेडा जी ग्रामपंचायत आहे त्याला आता नगरपंचायत बनवण्यासाठी आता सुरू आहे. काय तुमचे यावरती मत आहे?
मला हे 15-20 दिवसापासून अनेक कार्यकर्त्यांनी सांगितलं की येरखेडा नगरपंचायत झाली पाहिजे असं भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. परंतु येरखेडा नगरपंचायत झाली पाहिजे हे आमचंही म्हणणं आहे, आम्ही त्याचं स्वागत करू. परंतु माझा भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेते मंडळींना माझा प्रश्न आहे, 15 वर्ष भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी आमदार होता, 18.5 वर्षापासून आमदार आहे. मयाप जिल्ह्याचे चंद्रशेखर बावनकुळे पालकमंत्री होते, तेव्हा त्या ठिकाणी त्यांनी नगरपंचायत का केली नाही? आणि नगरपंचायत करत असताना येरखेडावर मोठ्या प्रमाणात मी जिल्हा परिषदचा 2011 पासून अध्यक्ष होतो. अनेक वेळा येरखेडा गावावर विकासाच्या बाबतीत त्यांनी अन्याय केलेला आहे. आणि जेव्हा आज निवडणुकीचे लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणात त्याचा पराभव झाला, येरखेडा ग्रामपंचायतमध्ये 800च्या वर त्या ठिकाणी मताधिक्य आहे, म्हणून कुठंतरी या ग्रामपंचायतीला छेडण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आम्ही त्या ठिकाणी मागच्या वेळेस आम्ही स्वतः आमची जेव्हा महाविकास आघाडीची सरकार होती त्यावेळेस आम्ही विनंती केली होती आणि आम्ही त्यावेळेसही पत्र दिलं, नगरपंचायत झाली पाहिजे, आम्ही त्याचं स्वागत करू. परंतु आज जे कारस्थान रचून त्या ठिकाणी नगरपंचायत करण्याचं खोटं षडयंत्र त्या ठिकाणी रचण्याचं काम भारतीय जनता पार्टीकडून त्या ठिकाणी होत आहे. माजी पालकमंत्र्यांनी अनेक वेळा येरखेडा ग्रामपंचायत जिंकण्याचं स्वप्न पाहिलं, परंतु 25 वर्षापासून येरखेड्यामध्ये एकाधी सत्ता होती आणि ते मागच्या वेळेस आमचा भारतीय काँग्रेसचा सरपंच होता, त्याच्यावर खोटे गुन्हे लावून त्या ठिकाणी प्रलोभन दाखवून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. परंतु ज्यावेळेस येरखेडा ग्रामपंचायतची निवडणूक झाली तेव्हा आमचा सरपंच आणि 12 मेंबर त्या ठिकाणी निवडून आले. सरिताताई रंगारी ह्या विदर्भातून सर्वात जास्त मतानं त्या ठिकाणी निवडून आले. आज कार्यकाल फक्त 1.5 वर्षाचा झालेला आहे आणि नियमाप्रमाणे 2.5 वर्षाचा कार्यकाल झाल्याशिवाय नगरपंचायत करता येत नाही. हा जर नियम डावलून जर नगरपंचायत करायचं असेल तर जनता त्या ठिकाणी कुठंतरी त्या ठिकाणी अन्याय, जे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना जी लिहिली त्या घटनेवर त्या ठिकाणी अन्याय होईल, म्हणून ही जी त्यांची षडयंत्र आहे आम्ही त्या ठिकाणी कुठेही सहन करणार नाही. त्याचा प्रखरतेनं त्या ठिकाणी नगरपंचायत आम्ही करू आम्ही, परंतु सरिताताई रंगारीचा 2.5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी शासनाच्या नियमाप्रमाणे करता येते. परंतु आज माझी एक दुसरी मागणी आहे, ज्या पद्धतीचे येरखेड्याचं मोठं भारतीय जनता पार्टीच्या नेत्याला मोठं प्रेम आलं आहे, परंतु माझी एक मागणी आहे, ज्या ठिकाणी कोराडी ग्रामपंचायत आज अनेक विकास, अनेक चांगलं देवस्थान त्या ठिकाणी आहे, अनेक फॅक्टऱ्या त्या ठिकाणी आहे आणि कोराडी आणि महादुल्याची शिव लागून आहे. या ठिकाणी त्या भारतीय जनता पार्टीला नेत्याला वाटत असेल तर तिथं नगरपालिका केली पाहिजे, कारण कोराडी आणि महादुला एका ठिकाणी ग्रामपंचायत आहे, एका ठिकाणी नगरपंचायत आहे. हा दुजाभाव कशासाठी? त्याला विकासाचा पुरुष म्हणायचा असेल तर माझी मागणी आहे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आमचे अनेक कार्यकर्ते, रत्नदीप रंगारी सारखा आमचा तरुण कार्यकर्ता आहे की कोराडी ग्रामपंचायत त्या ठिकाणी बरखास्त करून त्या ठिकाणी महानगरपालिकामध्ये महादुला आणि कोराडी समाविष्ट पहिले काम त्यांनी ते विकासाचं काम केलं पाहिजे. मोठं देवस्थान आज कोराडीच्या ग्रामपंचायतच्या भरोश्यावर आहे, कशासाठी? तिथं नगरपंचायतची गरज नाही का? मग येरखेडा नगरपंचायत करायची आहे तर आपण कोराडी पहिले केली पाहिजे, आपलं स्वतःचं गाव नगरपंचायत केलं पाहिजे. हे चांगली सुदबुद्धी त्यांना त्या ठिकाणी सुचली पाहिजे. म्हणून माझी सर्व ग्रामपंचायत आमच्या मतदारसंघाच्या वतीनं हे चांगले कामं त्या ठिकाणी झाले पाहिजे, या गोष्टीचा त्यांनी त्या ठिकाणी विचार केला पाहिजे.
ताई, तुम्ही येरखेडा ग्रामपंचायतीच्या सरपंच आहे. मोठ्या प्रमाणात आता राजकारण होताना दिसत आहे. ग्रामपंचायतीला नगर पंचायत करण्याच्या दर्जाची मागणी बावनकुळे साहेबांकडनं होत आहे. तर काय मत आहे सरपंच?
आदरणीय सुनील केदार साहेब, माजी मंत्री, आमचे नेते माननीय माजी अध्यक्ष सुरेशभाऊ भोयर साहेब यांनी मला सरपंच बनवलं. आधी मी ZP सदस्य होती, त्यांनीच मला सहकार्य केलं सुरेश भाऊंनी. आता मला 1.5 वर्षापासून, 1.5 वर्ष झाले आहे सरपंच व्हायला, 1.5 वर्ष झाली. माझ्यासोबत एवढा म्हणजे भारतीय जनता पक्ष राजकारण करत आहे की म्हणजे 100हून अधिक ठराव आम्ही पाठवलेले आहे आमदाराकडे आणि खासदाराकडे आणि बावनकुळे साहेबांकडे. एकही रुपया आम्हाला आमच्या नागरी सुविधाचा हक्काचा पैसा आम्हाला दिला नाही भारतीय जनता पक्षाने. आणि आता नगरपंचायतचं आणलं, भारतीय संविधानाच्या घटनेत लिहिलं आहे असं की 2.5 वर्ष झाल्याशिवाय नगरपंचायत बनवता येणार नाही. आणि हे मधातच पिल्लू काढले यांनी भारतीय जनता पक्षाने की नाही नगरपंचायत बनवा, नगरपंचायत बनवा. मग नगरपंचायत बनवायचंच आहे तर रनाळा आणि येरखेडा घेतला पाहिजे. बाजूचा आमच्या रनाळा न घेता आम्हाला इकडे तिकडे हे जोडून राहिले. रनाळा जोडा ना म्हणा, माझा काही प्रश्न नाही. 2.5 वर्षानंतर जर नगरपंचायत बनवायचं असेल तर बनवा, माझा आमचा काहीच, मी स्वतः ठराव देईल आणि 2.5 वर्षानंतर मी स्वतः नगरपंचायतसाठी प्रयत्न करेन.
Welcome to MNM Bright English Medium School, जहां आपको क्वालिटी एजुकेशन, क्वालिफाइड और डेडिकेटेड टीचर्स, सेफ और सपोर्टिव एनवायरनमेंट के साथ मिलेगा। इस्लामिक कल्चर और बच्चों के माइंड और फिजिकल ग्रोथ के लिए multiple activities. Building a prosperous community, inspiring a better future.
नया फोन लेने के बारे में सोच रहे हो?
तो सीधे चले आइए ओमकार मोबाइल।
यहाँ आपको मिलेंगे सभी ब्रांड्स के नए मोबाइल और वो भी 0% फाइनेंस के साथ, और साथ ही पाइए सरप्राइज गिफ्ट भी।
तो आज ही आइए ओमकार मोबाइल, गुजरी बाजार चौक, कामटी। वीडियो के प्रायोजक है अब अपने घर को बनाए स्मार्ट और सुविधाजनक।
सुरेश इलेक्ट्रॉनिक्स। ले जाइए सभी ब्रांड्स के होम अप्लायंसेस, वो भी 0% फाइनेंस पर।
हमारा शोरूम आज ही विजिट करें।
बैंक ऑफ Maharashtra के सामने, कामटी।